जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK creation 77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ हा बैलपोळा निमित्त बनवला आहे. आजचा व्हिडिओ alight motion ॲप्लिकेशनमधून बनवला आहे, तरी व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या RK creation 77 YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
तर मित्रांनो आपण आपल्या alight motion on screen होतो, त्यानंतर प्लसला साईड प्रोजेक्टवरती क्लिक करता आणि आपला Bitmark project link open करून घ्यायची. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं मित्रांनो, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला एक ओव्हरली व्हिडिओ भेटेल, तो ओव्हरली व्हिडिओ तुम्ही ॲड करून घेता आणि ते व्हिडिओ तुम्ही आपल्या नेक्स्ट बीटपर्यंत वाढून घ्यायचा मित्रांनो. तर समोर घ्यायच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि या बीटपर्यंत वाढून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो या टायमिंगवरती जायचं आणि थोडा व्हिडिओ पुढे यायचा मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ पुढे घेतल्याच्यानंतर डबल मित्रांनो तुम्हाला एक असा ऑप्शन भेटेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडा व्हिडिओ हा पुढे घ्यायचा.
आणि पुढे घेतल्यानंतर डबल प्लसवरती क्लिक करायचं मित्रांनो. सॉरी मित्रांनो, थ्री डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आणि मीडियामध्ये जाऊन तुम्ही ह्या बैलाचे फोटो दिले आहे ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं, नेक्स्ट बीटपर्यंत जायचं आणि कट करून घ्यायचे. त्यानंतर डबल एकदा प्लसवरती क्लिक करायचं मित्रांनो. प्लसवरती क्लिक केल्यानंतर मीडियामध्ये जायचं, नेक्स्ट फोटो घ्यायचा आणि आपल्या बीटपर्यंत घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर कट करायचा. ते खाली तुम्हाला तीन ऑप्शन दिसेल, त्या नंबरचा तिसऱ्या नंबरचा ऑप्शन क्लिक करून कट करून घ्यायचा आणि कट केल्याच्या नंतर नवीन एक फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही फोटो ॲड करून घेतल्यानंतर हा बी फोटो आपल्या लेअरपर्यंत वरून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर समोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली कटचं ऑप्शन दिसेल मित्रांनो, तुम्ही त्या सिम्पलच्या कटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया आणि त्यानंतर मित्रांनो डबल एक फोटो घ्यायचा मित्रांनो आणि तो बी फोटो ॲड करून घ्यायचा. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी थोडा व्हिडिओ स्किप करतो, तर मग ट्रान्सफर जाऊन तुम्ही ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो मी थोडा व्हिडिओ स्किप करतो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे फोटो ॲड होतील मित्रांनो. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला येतात. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यावर मित्रांनो या प्रोजेक्टच्या बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करून घ्यायची. त्यानंतर आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून फिल सॉरी मित्रांनो थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर बॅक यायचं मित्रांनो आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये. त्यानंतर आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा.
माझ्या साधे गाणी लावलं.
ओपन केल्याच्या नंतर आपले जिथपर्यंत फोटो आहे तिथे यायचा. त्यानंतर वरी स्क्रॉल करायचं मित्रांनो थोडं आणि आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचा आणि इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट ॲड करायचा. नंतर याच्या समोरचा एक फोटो सोडायचा मित्रांनो. आता एक फोटो सोडायच्या नंतर 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो असे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं.
तर मित्रांनो या प्रोजेक्टच्या बॅक यायचा आणि आपला शेक इफेक्ट शीट ओपन करून घ्यायची आणि 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं. इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो आणि 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट. नंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट शीट ओपन करून ते सॉरी मित्रांनो बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो आपण नंतर 12.5 इथपर्यंत यायचं मित्रांनो. नंतर या फोटोवरती क्लिक करायचा, हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचा आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला 15.6 पर्यंत जायचं. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचा, हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो डबल क्लिक फोटो सोडायचा आणि नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं आणि 3 डॉटवर क्लिक करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा.
UML.
त्यानंतर एक फोटो सोडायचा मित्रांनो आणि नेक्स्ट फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचा आणि हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. बघूया मित्रांनो कसे पेस्ट करायचे. जिथपर्यंत 2 नंबरची पेस्ट नाही येत नाही मित्रांनो तिथपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि फोटोवर क्लिक करायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. बघून घ्या मित्रांनो कसा इफेक्ट पेस्ट करत आहे. इफेक्ट 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर या फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर सिम्पली बॅक यायचा, आपला शेक इफेक्ट शीट ओपन करून घ्यायची. शेक इफेक्ट शीट ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो समोर स्क्रॉल करायचं थोडं. सॉरी मित्रांनो आपला फर्स्ट इफेक्ट कॉपी करून घ्यायचा.
त्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. चालू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर थोडं समोर जायचं मित्रांनो, आपण जिथपर्यंत इफेक्ट ॲड केला तिथपर्यंत. त्यानंतर वर स्क्रॉल करायचं मित्रांनो. वर स्क्रॉल केल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, जो फोटो राहील त्या, आणि इफेक्टमध्ये जाऊन थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट 16.12 या फोटोवरती आल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट. त्यानंतर समोरचा फोटो वरती जायचं मित्रांनो आणि फोटोवरती इफेक्टमध्ये जाऊन थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो हा इफेक्ट जिथपर्यंत डबल बीट येत नाही तिथपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करत चालायचा. त्याच्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि इफेक्ट पेस्ट इफेक्ट. तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करायचा. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि इफेक्टमध्ये जाऊन थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघून घ्या मित्रांनो, तुमच्या फोटोला अशा प्रकारे इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर 32.20 वर हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला Shek effect preset open करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा इफेक्ट शेवटच्या फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल्यानंतर थ्री ऑटो क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर बॅक यायचा, आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. चालू प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपण हा इफेक्ट जिथपर्यंत ॲड केला होता तिथपर्यंत जायचं. सिम्पली मित्रांनो तुम्ही तरी 33.20पर्यंत आल्याच्यानंतर ज्या फोटोवरती आलं आहे त्या फोटोला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा.
नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्याच्यानंतरच्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट. बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट आपल्याला सर्व फोटो राहिलेल्या सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करू जसा आहे मित्रांनो. त्यानंतर 37.2 इथपर्यंत आल्यानंतर त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. इफेक्टमध्ये थ्री डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट, पेस्ट इफेक्ट मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता राहिलेल्या सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर हा इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्याच्या नंतर मित्रांनो या प्रोजेक्टच्या बॅक यायचा. बॅक आल्याच्या नंतर आपला एक इमोजी भेटेल, त्या इमोजी ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही इमोजी घ्यायचा. ते नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून हा इमोजी एंडिंगपर्यंत ओढून घ्यायचा. त्यानंतर इमोजीच्या स्टार्टिंगला यायचं आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि याला तुम्ही बरोबर सेंटरमध्ये ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही सेंटरमध्ये हा इमोजी ॲड करून घ्या मित्रांनो. त्यानंतर बॅक यायचा मित्रांनो प्रोजेक्टच्या. बॅक आल्याच्यानंतर आपल्याला एक तुम्हाला मग प्रोजेक्ट येईल, त्या प्रोजेक्टवरती क्लिक करा सिम्पल New project 1वरती. आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोन लेअर सिलेक्ट करून घ्यायचा. सिम्पल तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला समोर घ्यायच्या ऑप्शनवरती प्लस ऑप्शन मिळतो, त्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी टू लेअर या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचा आणि प्रोजेक्टच्या बॅक यायचा. बॅक आल्याच्या नंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. चालू प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर डबल त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो.
आणि पेस्ट टू लेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. आणि आपल्याला सिम्पली 11.16 इथपर्यंत यायचा आणि त्यानंतर ही लेअर थोडी वाढून घ्यायची मित्रांनो. 11.16पर्यंत ही लेअर वाढून घ्यायची मित्रांनो. तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला टाईमच्या साईडला एक असा ऑप्शन भेटेल, तिच्यावरती क्लिक करायचा आणि व्हिडिओच्या एंडिंगला यायचं मित्रांनो आपल्याला. आणि ह्या परत दोन लेअर सिलेक्ट करून घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन भेटेल समोर घ्यायचं थोडी लेअर, त्या ऑप्शनवरती सिम्पली क्लिक करता मित्रांनो. तर तुमच्या लेअर अशा प्रकारे ॲड होऊन जातील. ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला 11.16 इथपर्यंत जायचं मित्रांनो. 11.16 या बीटवरती या मित्रांनो. त्या मित्रांनो 11.16 या बीटवरती आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करायचा. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायच्यानंतर मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला एक टेक्स्ट मिळेल. त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढून घ्यायचा मित्रांनो. तर बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला टायमिंगच्या साईडला एक ऑप्शन मिळेल वाढवायचं, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि हे लेअर तुम्ही शेवटपर्यंत वाढून घेतल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचा आणि तुमच्या हिशोबाने ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर तुम्ही बरोबर याला अशा प्रकारे ॲड करून घ्या. त्यानंतर सिम्पली मित्रांनो तर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सेटिंगच्या साईडला एक इम्पोर्ट ऑप्शन मिळेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला इम्पोर्ट नावाचं ब्लॅकमध्ये एक नाव दिसेल, त्या नावावरती क्लिक करायचा. त्यानंतर तुमच्याकडे एक्सपोर्ट होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.